ahmednagar जिल्ह्यात अवैध धंदे सर्रासपणे सुरू असून पांगरमल पाठोपाठच नगर शहरात MIDC bypass रोडवर 2.25 कोटी रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आलाय.
ahmednagar जिल्ह्यात अवैध धंद्यांचा सुळसुळाट आहे. पांगरमल प्रकरण ताजं असतानाच शहरात MIDC bypass रोडवर एक ट्रक पकडण्यात आली. या ट्रकमध्ये 1.5 लाख रुपयांचा मावा गुटखा जप्त करण्यात आला आणि त्यासंबंधी आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. यासंबंधी MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. MIDC bypass रोडवरून ही ट्रक जात असताना या ट्रकचा पाठलाग करण्यात आला. याबद्दल अधिक तपास घनश्याम पाटील, अनंत भोईटे, गणेश डोलके आदी करतायत. याविषयी अधिक माहिती अन्न प्रशासन अधिकारी DB Bhosale यांनी दिली आहे.
हिरा गुटखा आणि तंबाखूचा ट्रक चाललेला अशी इन्फॉर्मेशन मिळाल्यावरनं आज 5:30 वाजता नगर बायपासला सापळा रचून गाडी पकडलेली आहे आणि जवळपास एक 2 कोटीचा माल पकडण्यात आलेला आहे. ड्रायव्हर आणि क्लीनरला ताब्यात घेतलेलं आहे. पुढील तपास आम्ही आता कायदेशीर कारवाई करून करीत आहोत. त्याच्यामध्ये अन्न आणि प्रशासनाचे अधिकारी यांनी पण सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही आता संयुक्त कारवाई करीत आहोत. गाडी हैदराबादवरून सुरतला चालली होती. तर माझं सगळ्या जनतेला विनंती आहे की ज्या पदार्थामुळे तोंडाचा कॅन्सर होता असे काही पदार्थ त्यांनी सेवन करायला नको, जे प्रोहिबिटेड आहेत ते. जसं आपल्याकडे विषारी दारू पिल्यामुळे बऱ्याच लोकांना जीविताला मुकावं लागलं, तसं याचंही सेवन केलं याच्यापासून कॅन्सरसारखा मोठा महाभयंकर रोग होतो, तो कधी क्युअर होत नाही. तर सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की असं काही तुम्ही सेवन करू नका, जेणेकरून त्या लोकांना प्रोत्साहन मिळणार नाही.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, NTV news, Ahmednagar.